तर आता पेट्रोल भरून आम्ही आता आमच्या प्रवासाच्या दिशेने सुरुवात केलेली आहे. तर आज आमचा प्रवास आहे महादेवाच्या चरणी. एका अनोख्या जागी आम्ही आज निघालेलो आहोत, विवेकजी आणि मी. बघू शकतात ऑन the way.
Analysis करा करू का पलीकडे बसायचं करायचं असलं पलीकडे बसू तिथं. मग बसा बरं, प- बसून बघा ना तुम्ही. मी बाटली ते ठेवतो, बसून बघा जा की. धरा.
चालू झालेलं आहे.
हो द्या ना चालू.
करूनच केलंय लवासा.
अख्खं कोकणच केलं.
आता नाही डेव्हलप झाला असेल, दहा वर्षापूर्वी गेलो होतो.
पण ते
बंद पडलं ते काही काही.
हा,
आपल्यासारखे जे लोक आहेत गावाकडचे त्यांना जास्त हे द्यायला पाहिजे, बाहेरचे येते तर काय फायदा नाही त्याचा मग आपल्याला.
नाश्ता करायचा का?
पोहोचले मग शेख हसीना पळाल्या आणि जे युनुस खान आहेत ते लंडनला राहायचे, त्यांना नोबेल पारितोषिक भेटलं होतं कारण त्यांनी ग्रामीण भागात या बँका चालू केल्या त्या. मग त्यांना जेलमधून बाहेर काढलं आणि त्यांना आता राष्ट्राध्यक्ष केलं, असं झालं. आणि त्यांच्या विरोधात ज्या विरो विरोधी पार्टीचे अधिकारी होत्या त्यांना पण मग जेलमधून काढलं आणि सगळे जेलमधून बाहेर आले. पण बांगलादेशचा मॅटर काय आला, बांगला पुस्तकं आहेत, good vibes good life.
Good vibes good life.
आणि ही समोरची वाईब बघा तुम्ही किती छान आहे. म्हणजे पाऊस पडतोय, ऊसाचं पीक, वरती धबधबे, त्यानंतर डोंगर, पुस्तकं, चहा, वडापाव, असे दिवस अनुभवायला आणि असे नानांसारखे मित्र मिळायला एक भाग्य लागतं.
समोरची वाईब बघू शकतात. आणि तो धबधबा डायरेक्ट येतोय तो आपल्या उकसान धरणामध्ये. उकसान धरणामधून हे पाणी खाली येत आहे आणि त्यामुळे हा मावळ परिसर सुजलाम सुफलाम झाला आहे. तर कसं वाटतंय मावळ तालुक्यात येऊन विवेकजी?
मावळ तालुक्यात आलो तर इथं भाताचे खाचरे आहेत, तिथून पाण्याचा आवाज येतोय, वरती धुकं, हिरवागार डोंगर, धबधब्यामधून पाणी वाहत आहे, छान असा रस्ता आहे, इकडच्या बाजूला असा पाण्याचा प्रवाह नदीपर्यंत वाहत जातोय.
हा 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 हम्म हम्म हम्म.
म्हणजे असं वाटतंय का इथंच येऊन आपण राहिलो तरी खूप सारा आनंद आणि समाधान मिळू शकतं.
पक्षी बघा, तो पक्षी दाखवा त्यांना ते झाडावरचा.
वाव, इथं महाराष्ट्राच्या मातीमध्ये तुम्हाला एक पक्षीही बघायला भेटेल, जे विवेकजींनी पॉइंट आउट केलाय. कोंडेश्वर डाकबैरी ते काय खाली इथून किती डाकबैरी आहे, कोंडेश्वर जवळ असन कारण.
आम्ही त्र्यंबकेश्वरला गेलतो, त्यांना फोन करतो नंबर ते दर्शन आहे नक्क तीन चार तास लागले.
हा हम्म हा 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 हे बघा हे मंदिर, वाव, कोंडेश्वर महादेव की जय.
तुम्ही हे पाहिले का मार्लेश्वर
अशा प्रकारे आम्ही महादेवाचं दर्शन घेऊन परत जात आहोत.
परतीच्या मार्गावरती? आता एक धबधबा मोठा आणि त्याच्यानंतर सह्याद्री हॉटेल आणि मग निवांत चहा घेत रूम.
रूम बागचा पर हा ओके.
वाकडला नानाला सोडणे, औंधला मुक्काम.
आम्ही महादेवाच्या चरणी प्रार्थना करून आलेलो आहोत. एकदम छान असं मंदिर होतं आणि मंदिरात गेल्यानंतर अक्षरशः शिवशंभू यांनी पृथ्वीवर जन्म घेतला काय असं प्रकारची ती एक वाईब तयार झाली होती तिथं. तर खूप छान प्रकारे
म्हणजे तिथली एक आख्यायिका अशी सांगितली आहे का तिथलं जर वारूळ काढलं तर ते वारूळ परत तिथं तयार व्हायचं, स्वयंभू शिवलिंग आहे असं.
तिथं स्वयंभू शिवलिंग तयार होतं. हम्म, तर अशा प्रकारचं ठिकाण होतं मावळमधलं शिवशंभूचं.
तर खूप बरं वाटलं
समोरचा परिसर दाखवा एकदा त्यांना सगळ्यांना,
समोरचा परिसर बघा, समोरचा एकदम परिसर.
आणि जेव आपण जेवतोय त्यावेळेस पण दाखवू त्यांना.
आणि विवेकजी महादेवाचं दर्शन घेऊन आणि आता मस्त आम्ही जेवण करायला बसलेलो आहे.
मी पण माहेरी
विवेक सर, तर काय ऑर्डर केलेलं विवेक सर आपण?
आपण एक हे थालीपीठ, थालीपीठ म्हणजे बे पिठलं भाकरी आणि एक व्हेज थाळी.
पिठलं भाकरी.
व्हेज थाळीमध्ये एक मसूर आहे आणि एक ग्रीन पीसचं आहे. त्यानंतर हे था पिठलंच दिलं आहे, हा भात आहे, ही हिरवी चटणी, हे लोणचं आहे, कांदा, लिंबू, पापड आणि भाकरी.
हम्म.
आणि भाकरी पण एकदम पातळ आहे. म्हणजे
चला बा, आता खूप भूक लागली आहे, आता जेवूया. हे पिठलं नाही सर, हे डाळ आहे. पिठलं खाऊन बघतो कसं आहे. बाप आहे पिठलं पण खरंच चांगलं आहे.
हम्म.
मेजर मिसिंग या ठिकाणी कोण वाटतं तुम्हाला? Abhishek sir, Prasad sir.
Prasad sir, Abhishek sir आहे, पण अभिषेक सर इथे येऊन मोबाईलच बघत बसले असते.
जेवण आवडलं असं अभिषेक. त्यानंतर कृष्णा सर.
चौधरी ढाबा आठवण.
हम्म. आणि माझ्या हाताचे पोरं, त्यांना खायला लय आवडत. बाप जेवण आहे भाई.
किती भाकरी सांगू? दोन सांगू का
हा हा रिपीट
दादा? दोन भाकरी.
नाही आहे भाकरी बघा असतात ना.
They say I'm getting closer. I'm getting closer.
वा दादा, हे लिहिता येईल का?
आता पिना नसतील त्यांच्याकडे.
त्याचा पण घ्या आणि इथला पण घ्या, इथला पण घ्या.
सर, लय ऑथेंटिक दिसतो व्ह्यू, लय जबरदस्त, लय जबरदस्त. तर आपण सह्याद्री हॉटेल या ठिकाणी जेवायला आलो होतो आणि आमचं जेवण झालेलं आहे. तर आम्ही ऑथेंटिक जेवण केलेलं आहे. एकदम छान असं जेवण होतं आणि इतकी कॉजी कॉजी आणि जबरदस्त आहे की ज्याचं नाव ते.
इंस्टाग्रामला पण घे.
तर आपण बघू शकता तिथून कोंडेश्वर टेम्पल तीन किलोमीटर, सनसेट पॉईंट साडेतीन किलोमीटर, ढाकबैरी सहा किलोमीटर, उकसान डॅम साडेसात किलोमीटर, शिरसाळा डॅम आठ किलोमीटर.
त्याचा फोटो काढा त्या इंस्टाग्राम I D.
आणि ही यांची इंस्टाग्राम I D. जबरदस्त असं हॉटेल आणि हे रिव्ह्यू दिलेले, रिव्ह्यू पण वाचू शकतात. Good stay food, had a great time. अतिशय उत्तम जेवण, सर्वसे उत्तम, पाऊस सह्याद्री आणि जेवण अप्रतिम.
वा,
आणि शेजारीच या ठिकाणी धबधबा. आणि सार आपला अभिप्राय दिलेला आहे. मी आणि मित्र आपल्या आयुष्यातील एकमेव असं ठिकाण जिथं आम्ही माणसं, जेवण आणि निसर्ग अगदी ऑथेंटिक असं पाहिला. तर आम्ही या ठिकाणी आता प्लेस करत आहोत. खाली प्लेस करतो आम्ही एकदम. हो, हॅलो. तर मालकांनी आपल्याला पुढे गेल्यावर पेमेंट करण्यास सांगितलेलं आहे. त्यांचा आमच्यावर एवढा विश्वास आहे की ते बोलले की पुढे गेल्यावर तुम्ही पेमेंट करा, इथं रेंज नाही आहे. तर खूप छान वाटलं. कसं वाटलं विवेकजी?
एकदम छान. म्हणजे असे माणसं फक्त मी सतीश सुर्वे यांच्या तोंडून ऐकलं होतं सह्याद्रीतच अशी माणसं भेटतात, त्याचा आज प्रत्यक्षात मला अनुभव आला.
मालकांचा स्वभाव सुद्धा खूप छान वाटला आणि खूप खूप भारी वाटलं.
हम्म.
आपणच बोलाव डेलॉइट.
डिलॉइट, एक दिवस आपण डिलॉइट मध्ये बसणार.
सागर सरपंच घ्या जरा.
सागर सर ऍड करायला.
तुम्हाला जर शुगर लागली तर घ्यायची, पण क्वालिटी फिरणं झालं का हो नाना?